तर मध्यरात्रीपासून नागपुरात सुद्धा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. सकाळपासून पावसाचा जोर वाढलेला आहे आणि पुढील 3 ते 4 तास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. नागपुरात पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलंय. उपराजधानीमध्ये शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर नागपूरमध्ये मुसळधार पावसानं जी काही हजेरी लावली आहे त्यामुळे श्रीहरीनगर परिसरातील सखल भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. मनपाच्या ढिसाळ नियोजनाचा फटका नागरिकांना बसतोय. अधिक माहितीसाठी थेट जाऊयात नागपुरातून आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्या सोबत आहेत. उदय, ही जी काही दृश्य आपण आता प्रेक्षकांना दाखवतोय, कुठला भाग आहे, थेट लोकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे, काय माहिती?
शिल्पा, मी आता ना मानेवाडा भागात आहे आणि या मानेवाड्यातल्या सखल भागामध्ये जे आहे ते लोकांच्या घरात जे आहे ते पाणी शिरलेलं आहे. पाण्याचा जोर जो आहे तो आता ओसरायला सुरुवात झालेली आहे. मात्र पाऊस ओसरत असताना दुसऱ्या बाजूने जे आहे ते जे पाणी जमा झालेला नदी नाल्यामधलं ते पाणी आता वाहायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहतोय की हा मानेवाडा परिसरातला नाला जो आहे तो अक्षरशः तुडुंब भरून वाहतोय आणि नदी नालाकाठी केलेल्या अतिक्रमणामुळे जे आहे ते आता त्या नागरिकांच्या घरात ही पाणी थेट घुसण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही आहे. प्रशासन alert मोडवर आलेला. पुढचे 3 तास जे आहे ते मुसळधार पावसाचा अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामुळे पुढचा काही काळ जर पाऊस असाच कायम राहिला तर नागरिकांच्या घरात मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते घुसणार आहे. आता सध्या मानेवाडा परिसर असेल, श्रीहरीनगर परिसर असेल, या परिसरामध्ये नागरिकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. त्यामुळे नागरिकांचं जीवन जे आहे ते अस्तव्यस्त झालेलं आहे. मात्र नागपुरातला जोही सखल भाग असेल, मग त्यात नरेंद्रनगर असेल, मानेवाडा असेल किंवा विशेष करून पूर्व नागपूरचा भाग असेल, तिथं मोठ्या प्रमाणात जे आहे ते नागरिकांच्या घरात पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असला तरी काही नागरिक जे आहे ते पाणी कसं येत आहे हे पाहण्यासाठी बाहेर निघत आहे आणि आपल्या जीवाशी खेळत आहे. खरं तर नागरिकांनी या सगळ्या बाबतीत जे आहे ते alert राहणं आवश्यक आहे. मला सांगा, तुमच्या घरात पाणी शिरलं आहे, काय स्थिती आहे सध्या पावसाची?
सध्या गेटपर्यंत पूर्ण पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे आम्हाला भीतीचं वातावरण निर्माण झालं की घरात काहीही घुसू शकते. त्यामुळे महानगरपालिकेने त्वरित काहीतरी घ्यावं आणि आमचं रक्षण करावं.
नक्कीच आपण पाहतोय की नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण आहे. नागपूर महानगरपालिकेची यंत्रणा जी आहे ती कुचकामी ठरलेली आहे. त्यामुळे वेळी जी काही मदत हवी आहे ती मदत नागरिकांपर्यंत पोहोचत नाही आहे आणि त्यामुळे जे आहे ते नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण असल्याचं पाहायला मिळतं. पुढचे 3 तास जे आहे ते हाय alert असणार आहे. या हाय अलर्टच्या काळात नागरिकांना देखील सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. खरं तर मौसम विभागानं जो आहे तो येलो alert दिला होता, मात्र येलो अलर्टपेक्षाही अधिकचा पाऊस जो आहे तो सध्या नागपूरमध्ये पडतोय आणि त्यामुळे.
तर उदय, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. आणि काय परिस्थिती आहे नागपुरातली वेळोवेळी आपण तुमच्याकडनं जाणून घेऊच.